नमस्कार, मी शामराव मोकाशी, राजाराम बापू पाटील रिक्षा संघटना अध्यक्ष. आणि आज आपण मंत्रालयात येऊन एक पाच पत्र ही मुख्यमंत्री कार्यालयाला दिलेली आहे. तर आता काय काय त्या पत्रात मी लिहिलं आहे ते मी तुम्हाला आता ह्या व्हिडिओच्या माध्यमातून बोलणार आहे. तर पहिलं जे पत्र आहे ते म्हणजे विरार आर टी ओचं आहे की विरार आर टी ओचे अधिकारी कर्मचारी ज्या वेळेला गाड्या तपासणी करतात त्यावेळेला काही दोषी वाहनं ही जप्त केली जातात, परंतु कुठल्याही पद्धतीत ते आर टी ओ अधिकारी पुढील जी कारवाई असते ती काही करत नाहीत. म्हणजे सहा महिने, वर्ष, दोन वर्ष ती वाहनं कार्यालयात सडत पडलेली असतात. तर त्या वाहनांचा लवकरात लवकर निलाव करावा असं आपण एक मुख्यमंत्री कार्यालयात पत्र दिलेलं आहे. शिवाय दुसरा असा की एक पत्र असं आहे की वसई विरार नगरपालिकेतील तीस टक्के रिक्षांची परमिट संपलेली आहेत. चार सीट बसतात, पाच सीट बसतात आणि तिथले वाहतूक अधिकारी काहीही कारवाई करत नाहीत. अगदी राजरोसपणे तिथं हप्ते घेतात आणि बेकायदेशीर ही वाहतूक व्यवस्था चालली जाते. आणि शिवाय आर टी ओ अधिकारी तर बिलकुल काहीही कारवाई करत नाही. कारवाईसाठी शासनानं त्यांना आता पाच नवीन गाड्या दिलेल्या आहेत, परंतु त्या गाड्या अजून बाहेर काढलेल्या नाहीत. तर त्यातली तीन पथकं वसई विरार नगरपालिका क्षेत्रात कारवाईसाठी तात्काळ कायमची ठेवावीत. शिवाय दुसरी एक तक्रार अशी आहे की मीरा भाईंदर वसई विरार पोलीस आयुक्त कार्यालयातील वाहतूक अधिकारी अगदी वसई विरार नगरपालिका हद्दीतील वाहतूक व्यवस्थेचे तीन तेरा त्यांनी वाजवलेले आहेत. वसई विरार नगरपालिका हद्दीत मोटरसायकलवरून सुद्धा तीन तीन लोक बसत असतात, हेल्मेट नाहीत. शिवाय बेकायदेशीर वाहतूक, बिगर लायसन बिल्लेवाले, रिक्षा टॅक्सीवाले तर पाच पाच सीट भरतात आणि हे वाहतूक अधिकारी हप्ते घेतात आणि ही वाहतूक व्यवस्था समांतर वाहतूक व्यवस्था यांनी चालवलेली आहे. तर तिथल्या वाहतूक विभागाची तात्काळ चौकशी करा. शिवाय एक बरेच दिवस झालं प्रश्न प्रलंबित आहे, मुंबई महानगर क्षेत्राची सरळ सीमारेषा पश्चिम करण्यासाठी, पश्चिम सीमारेषा करण्यासाठी मीरा भाईंदर नगरपालिका चं क्षेत्र हे ठाणा आर टी ओ कार्यालयात आहे. तर ते ठाणा आर टी ओ कार्यालयातून ठाणा आर टी ओ कार्यालयातून ते क्षेत्र वगळून बोरोली आर टी ओ कार्यालयात वर्ग करा की मुंबई महानगर क्षेत्र परिवहन प्राधिकरणातील पश्चिम झोन हा थेट सरळ होईल की मीरा भाईंदर ते गोरेगावपर्यंत ही हद्द जर बोरोली आर टी ओची झाली तर ती पश्चिम उपनगराची सरळ रेषा होईल. शिवाय बोरोली आर टी ओची दुसरी एक तक्रार आज मुख्यमंत्र्यांना सादर केलेली आहे की बोरोली आर टी ओना दोन वर्ष झालं चालक ड्रायव्हिंग टेस्टसाठी सॅम्युअल मशीन ही जवळजवळ तीस पस्तीस लाखाची शासनानं दिलेली आहे, परंतु बोरोली आर टी ओमधून कुठल्याही अशा चालकांच्या टेस्ट ह्या घेतलेल्या नाहीत. तर तात्काळ ह्या बोरोली आर टी ओमधील टेस्ट, चालकांच्या टेस्ट ह्या सॅम्युअल मशीनद्वारे तात्काळ घ्या की जेणेकरून तिथं ड्रायव्हिंग लायसन पक्कं करताना जी लूट होते ती कायमची बंद होईल. अशीही आपण एक मुख्यमंत्री कार्यालयाला आज ही तक्रार केलेली आहे. ती सॅम्युअल मशीन येऊन दोन वर्षे झाली, परंतु आर टी ओ अधिकारी त्याचा काहीही उपयोग करत नाहीत. धन्यवाद. much vale mokashi YouTube पहा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.